चांगली धावपळ झालेली दिसते.
पोलीस स्टेशन नांदुरा अंतर्गत नांदुरा गावामध्ये, नांदुरा शहरामध्ये 28 तारखेला शिवाजी महाराज जयंती अनुषंगाने मिरवणूक निघालेली होती. मिरवणूकमध्ये दोन गटामध्ये वाद झालेला होता. त्या दोन गटातील वादामुळे जेव्हा मिरवणूक घासमंडीच्या जवळून मिहानी चौकातून जात असताना दोन गटांनी एकामेकावर दगडफेक केली. त्या दगडफेक केल्यामध्ये काही पोलीस जखमी झाले व काही इतर खाजगी इसमसुद्धा जखमी झाले. त्यानुसार पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल करण्यामध्ये जवळजवळ 100 हिंदू मुस्लिम आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. त्यातील 10 आरोपितांना पोलिसांनी त्याच दिवशी रात्री अटक केली होती. नंतर पुन्हा 6 आरोपींना अटक केली. असे 16 आरोपी यामध्ये अटक झालेले आहेत. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या दिवशीच शांतता कमिटीची मीटिंग माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने सर यांनी घेतलेली होती. अप्पर पोलीस अधीक्षक Thorat sir, SDPO Gawdi sir यांनी मीटिंग घेतली आणि सर्वांना शांतता कमिटीमध्ये आवाहन केलं की आपण गावामध्ये शांतता ठेवा. जे कोणते आपसातले वाद आहे ते मिरवणुकीमध्ये वर काढू नये, आपसामध्ये दगडफेक करू नये, शांतता भंग करू नये आणि जे कायदेशीर कार्यवाही ती पोलीस करीत आहे आणि पोलिसांनी FIR सुद्धा केलेली आहे. पोलिसांनी आरोपी अटकसुद्धा केलेली आहे आणि आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड 3 दिवसाचा घेतलेला आहे. आरोपी पोलीसच्या लॉकअपमध्ये आहे. नागरिकांना आव्हान आहे की पोलीस प्रशासन आवाहन करते नागरिकांना की आपण शांतता भंग होईल असे कुठलेही कृत्य करू नये. नांदुरा शहरामध्ये शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवावी आणि सध्या रमजान पवित्र महिना चालू आहे, कोणालाही त्रास होणार नाही असे कोणीही आक्षेपार्ह घोषणाबाजी किंवा असे आक्षेपार्ह Social मीडियावर टीका टिप्पणी करू नये आणि पोलीस प्रशासनाला मदत करावी असे आम्ही आवाहन करीत आहे.
यामध्ये दोन्ही पार्टीमधून किती आरोपी आहेत?
जवळजवळ 100 आरोपींविरुद्ध FIR दाखल केली पोलिसांनी आणि 16 आरोपी आतापर्यंत अटक झालेले आहे, ते PCRमध्ये आहेत.